मित्रांनो, आपण आहोत वारुगडाच्या गडावरती आणि हे जे आहे हे जिवंत पाण्याचा झरा आहे, म्हणजे जिवंत पाण्याचं टाक आहे आणि एकदम शुद्ध आहे. याच्या चारी बाजूंनी दगडामध्ये भिंती बांधलेल्या आहेत आणि आपल्याला खाली उतरायला पायऱ्या आहेत आणि वरती जर गेलं तर मागच्या बाजूला वारुगड आहे, वारुगडाचा बुरुंज. तर हे जे हा जो तलाव आहे किंवा हे जे टाक आहे शुद्ध पाण्याचं, याचा इतिहास असा आहे, एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात जवळपास सगळीकडचा पाण्याचे साठे संपले होते, परंतु इथं पाणी तसंच होतं आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात खोदले गेलेले टाके आहेत. तर बहात्तरच्या दुष्काळात आसपासची जी काही खालची गावं आहेत तर त्या गावांना पाणी पुरवठ्याचं काम इथून व्हायचं, इथून पाणी जायचं बऱ्याचशा गावांना बहात्तरच्या दुष्काळात, कारण हे आटलेलं नव्हतं. पाठीमागे पाहिलं तर हा वारुगडाचा बुरुंज आहे. आपण खाली उतरून इकडे आलेलो आहोत आणि या पायऱ्या आहेत वरती चढायला, तर बघूयात मागचा वारुगडाचा परिसर आणि हे जिवंत पाण्याचा स्रोत असलेलं पाण्याचं टाक. तर मित्रांनो, चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.